ए विजय, पेस्टन येईल असं वाटतं तुला?
या खोट्यांचं काही सांगता येत नाही. कधी कुणाला आयुष्यातनं उठवतील कळणार नाही. ते बघ, पेस्तनजीला घेऊन आले.
हा,
ये पेस्ट. नाही, रागवायचं नाही, रागवायचं नाही. ये, माझ्यामुळं तुला मानसिक त्रास झाला याच मला फार फार वाईट वाटत.
ते तुला कोणी सांगितलं? ते व्यापारमध्ये तर असं चालायचंच. तू वाईट वाटून घेऊ नको.
असं कसं, किती झालं तरी आपण मित्र आहोत. नाही नाही, तुझं समाधान करून दिल्याशिवाय मला बरं वाटायचं नाही. मामा
म्हणजे काय करणार तुम्ही?
सांगतो, असं कर, हे दागिने तू घे.
हे साला हसते बी आणि दिसतो सुद्धा, पण खरं आहे ना?
अरे काय हे संस्थानी खोटे दागिने कसे वापरतील?
म्हणजे
हे मी एका संस्थानिकाकडून पंधरा हजाराला घेतले. आता तो तो परत मागतोय, चाळीस हजार रुपये द्यायला तयार आहे.
आत्ता तुम्ही घ्या, आठ दिवसांनी विका, पंचवीस हजार रुपये खिशात.
हा हा,
हा, पण गिराक येईल कसं वरून?
त्याचं पत्र तर आलंय ना तसं. हा पत्र कुठं आहे? हा
तुमच्या खोलीच्या सेफ मध्ये.
आहे ना, चल तू आज चल, तुला सगळं समजावून सांगतो. या खोळ्यांच्या देखत नको, चला.
बरं बरं बरं.
खोटे पेस्टनला कसा कापतो ते मी बघून येतो.
बर, पेस्तनचं काही खरं नाही.
तू बघ कोण आले ते.
हम्म.
काय मिळाले का पैसे?
नाही ना. अरे पप्पांनी सगळ्यांना फोन केले, एक जण पैसे द्यायला तयार नाहीये.
हम्म, मी पाहिला ना माझ्या डोळ्यांनी.
हम्म.
तुझे पप्पा म्हणजे चलाक माणूस आहे.
विजय, माझं एक काम करशील?
हम्म, बोल ना,
हे बघ, हे माझ्याकडे दहा हजार रुपये जमलेत, हे घे आणि वीस हजार करून दे.
याचं मी काय करू? वीस हजार?
हम्म.
तू काय मला जादूगार समजलीस की काय?
हो, माझ्यावर नाही का जादू केलीस?
ती जादू जमली ग, पण दहाचे वीस हजार करायचे, खरंच काहीतरी जादू करायला हवी.
हे बघ, तू काहीही कर, रेसवर पैसे लाव, काय वाटेल ते करून पैसे मिळव. पाहिजे तर पप्पांसारखी पैज लावून पैसे मिळव.
पैज? Great idea Priya, don't worry, मी तुला पैसे दिले नक्की हंड्रेड पर्सेंट.
ए पण नक्की ना?
तू काळजी करू नकोस.
हम्म.
पण एक मात्र कर, आता इथं थांबू नकोस, जा.
बर, मी येते.
पैज. <laughs> हे दिलीप, हे दिलीप, काय झालं काय? अरे काय झालं काय?
फसला पेस्टन फसला.
कोण म्हणजे?
अरे दागिने घेतलेवर पैसे सुद्धा दिले.
मेला पेस्टन मेला.
नाही खोट्या, तुझ्या माझ्यावरती एवढा प्रेम आहे ते मला आज पटला.
हा हा, मलाही समाधान वाटलं.
हा, बरं मी जातो. हा हा,
दादा सांभाळून ना. पेस्टन फसला. हा, त्याला खोटे दागिने तर विकलेत, उलट त्याच्याकडून मोत्याची अंगठी घेतली फक्त चाळीस रुपयाला. कडा पैसे. पेस्टन पुन्हा फसला. <laughs> मामा, let us celebrate.
हम्म हम्म
खोटे साहेब, तुम्ही जिंकलात, पण केलं ते काही चांगलं केलं नाही.
<laughs> मामा, त्याला एक पेक द्या, म्हणजे हरल्याचं दुःख कमी होईल. घे बाळ.
घ्या.
खोटे साहेब, हे सगळं पाहून माझं तर ठाम मत झालंय, तुमचा मार्ग चुकीचा आहे.
हा
तेव्हा मी माझ्या मार्गाने जाऊन नेहमी खरं बोलणार.
असं तू असं कर, जरा स्ट्रॉंग घे, म्हणजे वेड्यासारखे विचार तुझ्या डोक्यातून निघून जातील.
ठीक आहे, मारा पैस.
पैस?
यापुढं मी खरंच बोलणार, आणि तुम्ही जर मला खोटं बोलायला लावलं तर मी तुम्हाला वीस हजार रुपये देईन, आणि हरलात तर तुम्ही मला वीस हजार रुपये द्यायचे.
हो हो.
कबूल?
अरे काही घेतली नाहीस तर काय वेड्यासारखं बोलतोयस. घे घे, संपव.
छे मुळीच नाही, मी तर शाण्यासारखा वागतोय. हा तर तुम्हीच घाबरलेले दिसताय.
आकडा मोठा वाटतो का?
काहीतरीच काय, त्यांच्या दृष्टीने काहीच नाही. हा आता खोट्यांना हरण्याची भीती जास्त वाटत असेल, हे का?
इतकी घमेंड, मग लागली पैस. वीस हजार रुपये एका मिनिटात खोटं बोलायला लावतो.
असं मग घेतली पैस.
हा
पैज मारू नका हा, ते कधीच हरत नाहीत.
सांगा त्याला.
हे साला कसली पैज लावते सांग तरी.
अरे हा विजय हरिश्चंद्राचा अवतार झालाय, कायम खरं बोलणार म्हणतोय. वीस हजाराची पै लावतोय मायाची.
खरेखर विजय,
हम्म, एकदम खरं.
अरे व्हेरी इंटरेस्टिंग, व्हेरी इंटरेस्टिंग. अरे चालनी साला माझ्या बी पाच हजार लागलं.
वा वा.
थांबा.
हा
खोटे, माझे पण पाचशे रुपये लागले.
हा
ऐ, शाबास.
हा.
ए ए येडा का तू? अरे त्यांच्या नादी लागू नकोस, दोघंही हराल. माझा ऐका.
ए बडबड नको, पैज लागली म्हणजे लागली, एका मिनिटात हरवून दाखवतो.
हा अच्छा बर,
अरे पण आपण पैसे जिंकलो तर हे साला पैसा देणार कुठून?
त्याची बोंबच आहे.
एक मिनिट. हे माझे दहा हजार रुपये अनामत रक्कम म्हणून ठेवून द्या पेस्तनजींच्याकडे. तुमचेही द्या, नसतील तर राहू द्या, माझी काही हरकत नाही.
अरे च्या, भलताच जोरात दिसतोय.
हम्म, कारण शेवटी मीच जिंकणार आहे.
हे साला तो कागदात बांधून घ्यायला पाहिजे.
बरोबर.
हा
थांब मी सांगतो. हे बघ, पैजेची कलम चार, नंबर एक, पै चोवीस तासाची राहील.
हा
नंबर दोन, चोवीस तास तू माझ्या घरी राहायचंस.
हा
नंबर तीन, प्रत्येक प्रश्नाचं उत्तर दिलंच पाहिजे.
हा, आणि अळमटळम करशील तर हरलास असं समजू.
आणि चौथं कलम म्हणजे पैज आहे हे आपल्याशिवाय कोणाला कळता कामा नये. मामा बघा कोण आहे ते.
बघा बघा, नाहीतरी आपल्याला कोणीतरी साक्षीदार हवाच नाही का?
मला साक्षीदार चालणार नाही. मामा कोण आहे?
वा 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 वा, बाहेर टोमॅटो सारख्या लालबुंद बायका आल्या आहेत, या दोघांची चौकशी करतायत.
शी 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 शी, काय रे हे विजय? हा, तुझ्यासारख्या लग्न न झालेल्या तरुण मुलाकडं टोमॅटो सारख्या लालबुंद बायका येतात? अरे चांगलं नाही रे हे. हा उल्लूपणा मला चालायचा नाही. मामा हे इथं नाही तसं सांगा आणि कटवा त्यांना.
तसं नाही करता यायचं, त्या चौकशी करतात त्यांची, पण आल्यात तुमच्याकडं.
का? होय? अरे मग गाडा त्याला बाहेर काय उभं केलं? आत नाही का आणायचं? जा घेऊन ये त्यांना.
अरे वा, म्हणजे आम्हाला बायका भेटायला आल्या तर तो आमचा उल्लूपणा, आणि तुम्हाला भेटायला आल्या तर त्यांना लगेच आत बोलवा. आम्हाला
अरे माझी गोष्ट निराळी आहे, जंटलमन आहे मी, आशीर्वाद मागायला आले असतील.
हा मग तेवढ्यात मी आज जाऊन कागद बदलून आणतो, तेवढा तुमच्या चालू ठेवा.
हा हा हा. चंद्र <laughs> बोमला, हे पात्र इकडे कुठे आलं? पाया काय पडते चंचला?
वा, तुम्ही माझे मालक, नमस्कार केलाच पाहिजे.
हो ना, आता मालक म्हटल्यानंतर नमस्कार केलाच पाहिजे नाही का? कुठे
पण तू इकडे कुठे आलीस?
तुम्ही घरी यायचं वचन दिलं होतं पण आला नाही, म्हणून ऑफिसमध्ये गेले तर यांनी पत्ता दिला म्हणून इथं आले.
मी वचन दिलं होतं, मला काही आठवत नाही.
नीट आठवा, महिन्यापूर्वी रात्री तुम्ही घरी आला होता, मला जवळ घेतलं आणि इश्य.
हा?
या सरलाबाई या.
हा बा, ते इथे कशाला सांगायला पाहिजे? मामा दारावर जरा लक्ष ठेवा हो. मुलांनो, तुम्ही कशाला थांबला इथे?
का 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 का
तुम्हाला थोडस अकवर्ड वाटेल.
छे छे, आम्हाला कशाला अकड वाटेल, आम्ही तर शिकायला आलो इथं. तुमचं चालू द्या, आम्ही शिकतोय.
तू असं कर, उद्या दुपारी ऑफिसमध्ये ये. दुपारी दुपारी तिथे सगळं बोल. इथं काम असतात, माणसं असतात.
ठीक आहे, पण तुम्ही एकदा रुपाला भेटला असतात तर बरं झालं असतं.
मुला
वा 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 वा, रुपा आली का? यांचा आशीर्वाद मागायला आली असेल. बाहेर का थांबवली तिला? आत घेऊन या ना.
कोण रुपा?
कोण रुपा सांगा त्यांना.
अहो रुपा आपली मुलगी, आठवत आहे का?
हम्म,
ती दहावी पास झाली तेव्हा तुम्हीच तिचा प्रेमानं पापा घेतला आणि तिला अमेरिकेला पाठवीन असं वचन दिलं होतं.
मी
काय सांगताय काय पप्पा? तुम्ही प्रेमानं पापा घेतलात, मग तिला अमेरिकेला पाठवायलाच पाहिजे. तुम्ही बघत काय बसलात, घेऊन या तिला.
हो हो
बघा कसे टमाटो सारखे झाले. अरे वा, विश्वामित्र वाटत.
पापा.
अरे वा, बापले भेटतात की कुस्ती खेळतायत.
टॉपी काय घेतलीस? हे बाय काय सोड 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 सोड. तुम्ही तुम्ही उद्या ऑफिसमध्ये भेटा दोघी जणी, तिथे सगळं बोला. हा हा हा
बर मी निघते, पण उद्या भेटा.
हा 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 हा.
काय
मामा बघता काय टोमॅटो सारखे? दार उघडा अगोदर. हा
नेहमीच आहे यांचं.
जाऊ दे जाऊ दे. सुटला एकदाचा.
घे खोट्या, हे कागद, याच्यामध्ये सगळा कलम लिहिला आहे. आता सह्या करा.
चला सह्या करा. विजय सही.
हो ना, करतो ना.
पिस्टन सही.
तुम्ही करताय ना सही?
तर चला सह्या झाल्या. पै सुरू. आठ वाजले.
हो,
उद्या आठ वाजता संपणार. सगळ्यांनी घड्याळ लावा. चला.
<laughs> चला चोवीस तास फर्स्ट क्लास मजा येईल. <laughs>
मला एक कळत नाही पेस्टनजी, तुम्ही जे मगाशी गेलात ते इतक्या लवकर का आलात? ही मजा बघायला?
नाही, माझ्याकडे एक मोठी जी अंगठी होती ते साला खोट्याने काढून घेतली आणि मला फक्त चाळीस रुपये दिला.
मग असं हा असं
अरे कोणीतरी मला शंभर रुपये दिलं असतं.
<laughs> शंभर रुपये, पाच रुपये सुद्धा कोणी दिले नसते याला.
हो ना.
बाजूट हे खोट्या, माझी अंगठी परत कर.
अंगुठी माझ्याकडे नाहीये.
नाही म्हणजे कुठे गेली?
अंगुठी माझ्याकडे नाहीये.
कुठे गेली मग?
हा बरोबर. तू गेल्यानंतर ते जोशीबा आले, ते देवळाच्या फंडासाठी घेऊन गेले.
हा
माझ्याकडे अंगठी नाहीये. विचार या पोरांना.
हा.
काय विजय, हे खरं आहे?
एकदम खोट. अंगठी खोट्यांच्याकडेच आहे.
मला माझी अंगठी परत दे, परत नाही तो फोडून टाकेल.
अंगठी माझ्याकडे नाहीये. अंगठी माझ्याकडे नाही.
सोड, सोड मला, सोडून दे, माझी अंगठी दे परत.
हात काय मारतो? ए अंगठी माझ्याकडे नाही सांगतो तर तो माझा ऐक, माझा ऐक तू पेस्टर, तू यांच्याकडे लक्ष देऊ नको.
नाही नाही, त्यांच्याकडे नाही, सोडू नका अजिबात तुम्ही, त्यांच्याकडेच आहे.
माझा ऐक. अरे मी मी पेस्टर माझ्याशी गाठ आहे, मी तुला सांगतो.
हॅलो, हो हो, मी खोट्यांच्याकडनंच बोलतोय.
तू यांचं काय ऐकू नको पेस्टर.
काय म्हणताय?
माझा ऐक.
खोट्यांकडनं माल विकत घ्यायचा?
अरे वेडा काय करतो नाही
अहो वेडे की खुळे, खोट्यांचा माल घेऊ नका, तो घाणेरडा आहे, कीड पडली आहे त्यात.
सोड. काय काय
अहो खरंच सांगतोय, खोटं सांगून कसं चालेल? वीस हजाराचा प्रश्न आहे.
धंद्यातून उठवतो काय मला?
बघा मी खरं बोला, माझी मान चुकू नका, मी सांगतो तुम्हाला. बघा
अरे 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 काय गोंधळ चाललाय हा? थांबा हा, दाखवते एकेकाला हिसका.
अरे बाप, तू आली.
आत्ता बंगल्यातून दोन बायका बाहेर पडताना पाहिल्या मी. कोण होत्या त्या?
चला बाई, तुम्हाला जो खरं पाहिजे तो विजयला विचारा.
पेस्टन तू सुद्धा? नाही नाही नाही, विजयवर माझा विश्वास नाही.
काय रे विजय, बायका आल्या होत्या की नाही?
हो, आल्या होत्या.
काय म्हणत होत्या त्या?
<laughs> तसं काही विशेष म्हणायला नाहीत, पण त्यांच्या बोलण्यावरून आणि असं करण्यावरून.
अरे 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 त्या काय म्हणाल्या ते मला कळलंच नाही. अरे विजय थांब थांब. अरे अरे आज काय चाललंय ते मला कळतच नाही.
तो वर चढ.
अगं चोर नाही, मी आहे विजय, लपून बसलो होतो.
अरे पण कालपासून काय गोंधळ चाललाय ते तरी सांगशील?
ते तुला मी नंतर सांगेन.
<laughs>
आधी सांग, तुझं माझ्यावर प्रेम आहे?
ईश, हे काय सांगायला हवं?
आहे ना? मग एक गोष्ट लक्षात ठेव, रात्री आठ पर्यंत तू मला का, कशाला, कशासाठी काही विचारायचं नाही.
हं?
मला सांभाळून घ्यायचं, मदत करायची. करशील ना?
करेन, दिलं वचन.
आधी वचन दे बघू. Thank you.
अरे पण हे सगळं कशासाठी?
रात्री आठ नंतर सांगायचं असं आपलं ठरलंय.
हम्म.
थांबा, मला शोधतायत काय?
अरे कुणाला शोधतोयस?
प्रिया, तू माझ्याकडे दहाचे वीस हजार करून मागितले होतेस ना, ते आजच रात्री तुला देणार आठ वाजता.
हं? हो. अय्या खरंच?
हम्म, अगं तसं डीलच झालंय आमचं.
अरे काय सांगतोस काय? हे ऐकून मला इतका आनंद झालाय ना की असं वाटतं.
तुला जे वाटतंय ना तेच सांगणार आहे मी आज.
काय?
आधी डोळे मीट बघू
हम्म.
आणि हात दे.
अ, विजय,
हा काय गोंधळ चाललाय? ही मंडळी घरात का आली आहेत आणि काय हुडकतायत ती? मला काय कळत नाही.
तुझ्या नवऱ्यालाच विचार.
हा,
विजय कुठे आहे?
विजयला मरू दे, तुम्ही इकडे या आधी.
तो मरून चालणार नाही, माझे वीस हजार रुपये बुडतील.
का? वीस हजार?
हो, अगं मी एक डील केलाय, त्याचे वीस हजार रुपये रात्री आठ वाजता मला मिळणार, ते मी तुला देणार.
कसलं? अय्या खरंच?
होय, मला आहे कोण दुसरं? हे बघतो काय?
मम्मी मम्मी,
अरे काय ग?
मम्मी
हं
मम्मी,
हं
अगं
अगं लाजतेस काय? सांग ना. हं काय झालं?
आज की नाही
अरे
विजयने मला अंगठी घातलीये.
बघू बघू. वा छान आहे.
मम्मी, आम्ही लग्न करायचं ठरवलंय. तू हो म्हटलं पाहिजेस. हा.
अगं मुलगा तुला पसंत आहे ना, मग मला पसंत असणारच.
हम्म. आणि मम्मी, विजयने एक डील केलंय, त्याचे वीस हजार त्याला आज रात्री आठ वाजता मिळणार आहेत. ते तू मला देणार आहे आणि मी तुला देईन फंडा करता.
अगं वेडे, डील तुझ्या पप्पानी केलंय, त्याचे वीस हजार त्यांना मिळणार आणि ते मला देणार.
तुझा काहीतरी घोटाळा होतोय मम्मी. अगं पैसे विजयलाच मिळणार आहेत.
घोटाळा कसला आलाय त्यात? हं, हे आत्ता मला सांगून गेले तसं.
हो, बघू कुणाला मिळतात ते.
हो,
पण मम्मी, मी निघते. अगं मला चार पाच ठिकाणी जायचंय.
काय गोंधळ चाललाय काय?
असलाच तर तो तुझ्या नवऱ्याचाच गोंधळ असणार.
हा, साला पोळीच्या रूम मध्ये लपतोस काय?
पकडा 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 पकडा, सोडू नका सोडू नका त्याला, सोडू नका.
मला मारते का काय?
अरे पळतोस काय?
सोड सोड.
आता असा सवाल टाका की हा खोटं बोललाच पाहिजे की आपण जिंकलीच.
अरे सोना,
थांब थांब, त्यांच्या अगोदर मला त्यांना कालची साडीबद्दल प्रश्न विचारायचा आहे. मला ट्रुथ कळायलाच पाहिजे.
अरे अरे कोट धुतला नाही तू, वासितो.
साडीबद्दल ट्रुथ कळायलाच पाहिजे.
साडीबद्दल ना आत्ता नको, आत्ता नको.
हो, आता इथे हा काय बोलला तर आणखी गोंधळ सुरू होणार.
हे विजय, खरं बोल नाही तर हसेल.
पेस्तनजी, मी तुम्हाला खरं सांगतो, खोट्यानी तुम्हाला साडी दिली
हा
हा
पण ती खरी नव्हती.
हा?
त्यांनी नुसती ऍक्टिंग केली, फसवलं तुम्हाला आणि तुम्ही फसलात.
हे काय काय बोलतो?
सांग मला आतमध्ये कोण कोण सामील होता?
आधी तलवार खाली घे, तलवार खाली घे. यामध्ये खोटे दिलीप मामा, मी नव्हतो असं नाही, मी पण होतो.
हा?
हा,
महाराजांना मी खरं बोललाय, मी सांगतो महाराजांना, मला मी सांगतो बघ, मारतो का त्याला?
मला मारामारी नाही पाहिजे, तू खरं सांग मला काय झालं ते.
अरे पण अरे पण त्या खोट्याला मार आधी, खोट्याला मार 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 मार
नाही तर चांगली तोडून खाली करून टाकेल. हे साला
आई ग,
मार त्याला मार, मामाला मार, मामाला मार,
खोट्या यांच्याशी सगळं हे गोंधळ झाला. हे मामा
हाय, हा हा सांगतो सांगतो.
अरे काय गोंधळ चाललाय हा?
बेस्ट संजय सगळ्यांना बळवत सुटलाय.
हो, मलाही फटका बसला, वडिलांची आठवण आली अगदी.
कशाला असं?
हो, नको नको, तू जाऊ नको, तो पिसाळलाय, तुलाही मारेल आणि त्याची छत्री मोडेल.
चला बघू, मी बघते काय आहे ते. का
मी बघतो.
काय?
मामा चला. अगं आई ग, आई.
मार मार मार
हे साला आणि ते विजय वेगेबॉन्ड साला सगळ्याला सीधा करून टाकतो. हे मामा मंगूस बाहेर ये साला, बरोबर दाखवतो. आणि ते खोटा बोलू खोपडी तुझी खोपडीच फाडून टाकेल. ये इकडे
सरला बाई.
साला, हे सुद्धा. अरे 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 माफ करा माफ करा, माझी चुकी झाली. मी ते साला खोट्याला मारायला गेलो आणि तुला मार बसला. माफ करा, पाया पडतो पाया पडतो पाया पडतो तुझ.
अरे उठ बाळा उठ, अरे उठ.
नाही
अरे नशिबात लिहिलेलं चुकलंय का कुणाचं?
नाही नाही नाही
छे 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 छे, आजचा दिवसच वाईट आहे.
नाही, तू मला सांग की तू माफ केला तो मी पाय सोडतो.
तुला माफ केलं, तुला क्षमा केली, जा.
पाय पडतो पाय पडतो पाय पडतो तुझ. अरे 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 अरे
I I I I I O O O O.
कसले कसले आवाज येतात ते पाहिलंच पाहिजे बाई मला एकदा.
I I I I I. नका जाऊ, नका जाऊ.
का?
आज शनी मंगळाची युती, आज अपघात, मारपीट, गोंधळ चालूच राहणार.
अरे बापरे, तरीच सकाळपासून सारखे आवाज चालू आहेत.
हो, आज रात्रीपर्यंत हे असंच चालणार. थोडं पाणी देता का?
पाणी तर देतेच, पण रव्याचे ताजे लाडू केलेत ते पण देते.
हो हो, वा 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 वा.
बसा हा, मी आलेच.
अरे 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 अरे, अरे, काय करतो, कोण आहे तू?
स्वतःला काय छत्रपती समजतोस काय?
अरे सोड मला, सोड.
माझ्याकडे शेलार मामा आहे. मामा, ए मामा, हा मारतो मारतो काय सगळ्यांना.
माझी छत्री, माझी छत्री, माझी छत्री, माझी छत्री कुठे आहे?
हा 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 हे बघ, मी तुझी क्षमा मागतो, आमचं चुकलं, पाय तर पाया पडतो तुझ्या. आता मारायचा नाहीस ना, नीट वागशील ना?
हा ते मी बघतो.
हा,
ते साडीच्या काय?
आता आठ वाजता बाबा काही काढू नकोस, नाही तर माझी बायको सगळ्यांना घराच्या बाहेर काढेल रे.
हम्म हम्म हो ना, म्हणजे हा पै जिंकेल आणि आपण हरू.
हा
नाही नाही, बाई आपणच जिंकणार. तो बिचारा जोशीला मी उगीच मारलं.
आयडिया पेस्टन, याला मी बरोबर खोटं बोलायला होतो. हा खरं बोलला ना तर जोशाकडून तुझ्यापेक्षा जास्त मार खाईल.
हं?
तुम्ही फक्त माझ्या होला हो करायचं, जोशाच्या आवाजाची स्तुती करायची.
हं. हो हो.
हा हा आलोच मी. <laughs>
पेस्तनजी, तुम्ही जर मला मारणार नसाल तर आणखीन एक गोष्ट सांगतो तुम्हाला.
नाही नाही, मला सांगली काय?
खोटेनी तुम्हाला दिलेले दागिने खोटे होते
हं? हं? हे सालानी असा केला काय? आता तो परत बी घेणार नाही.
आणि ते तुम्ही दुसऱ्याच्या गळ्यात टाका, म्हणजे तुम्ही सुटाल, नाही का?
हा आता बघ ते खोट्याची कशी गंमत करतो ते.
मारामारी नाही, कधीतरी डोक्यानं काम करा.
हा हे धोका मोकळा ठेवायला पाहिजे. हा.